तर मंडळी, ही दृश्य जी आपण समोर बघतो आहोत ही दृश्य रावसाहेब दानवे यांच्या सासरवाडीतली असल्याचं सांगितलं जात आहे. मंगेश साबळे यांचे समर्थक आणि त्यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरती आणि यूट्यूब हँडलवरती हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हे रावसाहेब दानवे यांच्या सासरवाडीतील दृश्य आहेत आणि तेथील जनतेचा उत्स्फूर्त असा पाठिंबा हा मंगेश साबळे यांना या माध्यमातून लाभतो आहे. तर मंडळी, मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत आणि त्यांच्या समवेत रावसाहेब दानवे तसेच कल्याण काळे आणि इतर अपक्ष मंडळी देखील उमेदवार आहेत आणि ते तिथे निवडणूक लढतात. तर या दृश्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की रावसाहेब दानवे यांच्या जवळच्या मंडळींच्या गावातच म्हणजेच सासरवाडीच्या ठिकाणची ही दृश्य असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. आम्ही देखील काही मंडळींच्या सोबत या जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. बघूयात काय म्हणत आहेत नागरिक.
नमस्कार, आज आपण आलो आहोत जालना लोकसभा मतदारसंघातील भोकरदन तालुक्यातील कड पिंपळगाव या ठिकाणी. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा पद्धतीची लोकसभेची कोणाची हवा आहे जिल्ह्याभरामध्ये?
आपलीच हवा आहे सर.
कोणाची?
पाण्याची.
पाना मंगेश साबळे यांचा.
हो, मंगेश साबळे यांचा.
काय वाटतं बरं मंगेश साबळे यांच्याबद्दल?
नरुण तरुण तडफदार नेता आहे, नवीन हवा आहे त्या माणसाची. जुन्या लोकांना कटाळले लोक आता, त्याच्यामुळं नवीनमध्ये जास्त घुसा वाटतो लोकांना.
अच्छा, या 25 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं जिल्ह्याभरामध्ये काही गोष्टी व्हायला पाहिजे त्या झाल्यात का?
नाही झालेत ना, मग खूप मागून मागून दमले लोक, नाही झालेत पूर्ण अपेक्षा लोकांच्या.
मग मंगेश साबळे हे करू शकतात असं वाटतं?
पूर्ण करतील अशी आशा आहे.
ओके, अजूनही आपल्यासोबत काही जण आहेत. काय सांगाल मंगेश साबळे यांच्याबद्दल, काय वाटतं?
चांगलं आहे, चांगलं आहे, आमचं मराठी नेतृत्व आहे,
काही बदल करू शकतात वाटतंय का?
करणारच आहे ते बदल.
अच्छा, याच्या अगोदर जे सत्ताधारी होते त्यांनी काही कामकाज केलेलं आहे का या 5 वर्षामध्ये?
काम तर करेलच आहे थोडंफार, पण सारे करेल. कामाचं काय आहे, कामातही रोड किड करेल ते ना, पाणी
अच्छा, मग मंगेश साबळे आव्हान देऊ शकतात का त्यांना?
100% आव्हान असे ना करतो आम्ही.
तर काय वाटतं, ह्या वेळेस मतदानाचा रोख दुसऱ्या दिशेने जातोय का परत त्या
ह्या वेळेस समजूनच नाही राहिलं कुणी इकडं चाललं तर.
हे पक्ष फुटले याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
पक्ष फुटले, पक्ष फुटणं चलित राहते. पक्ष की हे फुटले पक्ष, प्रत्येक फुटते आणि फुटायला पाहिजे पक्ष.
नवीन नेतृत्व पुढे.
हां, पक्ष हा एक नसलाच पाहिजे.